सह्याद्रीच्या गर्भात आकाशाला भिडलेल्या शिखरावर उभा आहे एक किल्ला, सिंहगड. हा फक्त दगडांचा किल्ला नाही, तर तो आहे मराठ्यांच्या शौर्याची, त्यागाची आणि आत्मगौरवाची सजीव साक्ष. कधीकाळी या किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. कोंढेश्वर महादेवाच्या नावावरून ओळखला जाणारा हा किल्ला सह्याद्रीच्या उंचटेकड्यांवर उभा होता. शेकडो वर्षांपूर्वीपासून अनेक राजवंशांनी या गडावर राज्य केलं. यादव, बहामनी, आदिलशाही आणि शेवटी मराठ्यांनी या गडावर आपला झेंडा फडकवला. 1647 साली अवघ्या 17 वर्षांचा एक तरुण छत्रपती शिवाजी महाराज, त्या तरुणाने घेतला होता एक प्रण, स्वराज्य स्थापनेचा. महाराजांनी पहिल्यांदा जिंकलेले काही किल्ल्यांपैकी एक होता हा कोंढाणा. त्यावेळी आदिलशाहीचा किल्लेदार फसवून मुत्सद्दीपणे महाराजांनी किल्ला ताब्यात घेतला. त्या दिवसापासून मराठा साम्राज्याच्या इतिहासात नवा अध्याय सुरू झाला. पण काळ कठीण होता. 1665 मध्ये पुरंदर तह झाला आणि महाराजांना अनेक किल्ले मोगलांना द्यावे लागले. त्यात कोंढाण्याचाही समावेश होता. महाराजांच्या मनात एकच विचार घोळत राहिला, हा गड पुन्हा स्वराज्याच्या ताब्यात आणायचाच. सिंहगड पुन्हा जिंकायचा निर्णय झाला. महाराजांनी आठवलं एक नाव, तानाजी मालुसरे, शिवाजी महाराजांचे जिवलग मित्र, स्वराज्याचे निष्ठावान सेनानी. पण त्यावेळी तानाजी आपला मुलगा रायबा यांच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. संवाद. शिवाजी महाराज: तानाजी, सिंहगड घेण्यासाठी तुला बोलवतोय. तानाजी: हस्त महाराज, लग्न तर रोज होत असतात, पण सिंहगड एकदाच घेतला जातो. आधी गड घेऊ, मग लग्न करू. आणि तसंच झालं. तानाजी आपल्या मावळ्यांसह निघाले त्या अंधाया रात्री कोंढाणा पुन्हा स्वराज्याच्या झेंड्याखाली आणण्यासाठी. त्या रात्री काळोख होता. चंद्र ढगांच्या मागे लपला होता. तानाजींनी आपल्या पाळीव घोरपडी गोग्याच्या मदतीने दोरी वर फेकली. जय भवानी, जय शिवाजी या गर्जनेने गड थरारला. मावळे गडाच्या भिंतीवर चढले, तलवारींनी अंधार फाडला. उद्यभान राठोड, मोगलांचा पराक्रमी सेनापती, समोर उभा राहिला. रणांगणातील झुंज. लढाई सुरू झाली. तानाजी विरुद्ध उद्यभान. सिंहासारखी झुंज. दोघांच्या तलवारींनी ठिणग्या उडवल्या. तानाजींचा कवच फाटला, पण ते थांबले नाहीत. शेवटी दोघेही रणांगणावर कोसळले. एक विजयी, दुसरा पराभूत.
पण दोघेही अमर. सकाळ झाली, गडावर भगवा झेंडा फडकला. मराठे आनंदात होते, पण जेव्हा बातमी महाराजांकडे पोहोचली तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. शिवाजी महाराज हळूच म्हणाले, गड तर आला, पण सिंह गेला. त्या शब्दांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला. तानाजींनी आपल्या प्राणांची आहुती दिली, पण स्वराज्याचा विजय निश्चित केला. त्या दिवसानंतर कोंढाणा झाला सिंहगड, सिंहाच्या शौर्याने न्हालेला किल्ला. काळ पुढे गेला, राजे गेले, साम्राज्ये बदलली, पण सिंहगड आजही उभा आहे. तानाजींच्या त्यागाची, महाराजांच्या स्वराज्याची साक्ष देत. किल्ल्यावर आजही तानाजींची समाधी आणि उद्यभानाचे स्मारक उभे आहे. येथे प्रत्येक दगड जणू सांगतो, ही भूमी वीरांची, ही भूमी शौर्याची. आज सिंहगड पर्यटनस्थळ आहे. लोकमान्य टिळकांनी इथे बसून अनेक क्रांतिकारी विचार मांडले. महात्मा गांधीसुद्धा येथे आले होते. परंतु जेव्हा तू सिंहगडावर उभा राहतोस, तेव्हा तिथल्या वायात अजूनही तानाजींच्या गर्जना ऐकू येतात. जय भवानी, जय शिवाजी. सिंहगड हा फक्त एक किल्ला नाही, तो आहे पराक्रमाचं प्रतीक, देशभक्तीचं प्रेरणास्थान. आणि जोपर्यंत या मातीत मराठी रक्त वाहतं, तोपर्यंत सिंहगड हा शब्द शौर्याचा समानार्थी राहील. जय भवानी, जय शिवाजी.